Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपींपैकी Krushna Andhale हा ग्रामपंचायतचा सदस्य होता, म्हणजेच तो एक लोकप्रतिनिधी होता. कृष्णा आंधळेविषयी माहिती घेतली असता Krushna Andhale संभाजीनगरमध्ये पोलीस भरती देखील करत होता. मात्र भाईगिरी करण्याची त्याची आवड त्याला पुन्हा गावाकडे घेऊन आली. तो महिंदवाडे ग्रामपंचायतचा बिनविरोध सदस्य झाला होता. त्यानंतर तो इतर गावचे राजकीय पुढारी, गुन्हेगारी पार्श्वभूमी लोकांच्या संपर्कात आला. याच दरम्यान तो सुदर्शन घुलेच्या देखील संपर्कात आला. कृष्णा आंधळेवर आधीही गुन्हे दाखल आहेत. या आधीच्या 307च्या गुन्ह्यात तो फरार आहे, तरीही तो मोकाट फिरत होता. तोच Krushna Andhale याच Santosh Deshmukh खून प्रकरणात आणखीनही फरार आहे. कृष्णा आंधळेला अद्यापही पोलीस पकडू शकलेले नाहीत. त्यामुळे सर्व आरोपी पकडले गेले असताना Krushna Andhale सापडत नसल्याने पोलिसांवर देखील संशय व्यक्त केला जात आहे. याच कृष्णा आंधळेला आता दणका देण्यात आलेला आहे. आंधळेची जी संपत्ती आहे ती जप्त करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. 56हून अधिक दिवस उलटूनही Krushna Andhale अजूनही सापडत नाही. त्यामुळे न्यायालयाने त्याची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देखील दिले आहेत. त्याचे बँक खाते आणि संपत्ती जप्त केल्याने तो शरण येतो का याचीही चर्चा होत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देणारा Krushna Andhale हा अजूनही फरार असल्याने हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. CID आणि SITने कृष्णा आंधळेचा शोध घेत आहेत, मात्र तो अद्यापही सापडलेला नाही. त्यामुळे CIDच्या वतीने न्यायालयात कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. या अगोदर खंडणी प्रकरणातील आरोपी Walmik karad याची देखील संपत्ती गोठवण्याचं काम CIDने केलं होतं. त्यानंतरच वाल्मिक कराडच्या नावावर अनेक प्रॉपर्टी असल्याचं समोर आलं. त्याचसोबत वाल्मिक कराडच्या दोन्ही पत्नींच्या नावे करोडो रुपयांची प्रॉपर्टी असल्याचं देखील समोर आलं होतं. आणि तेव्हाच Walmik karad हा CIDला शरण आला होता. तेव्हा आता हा कृष्णा आंधळेच्या नावावरील किती प्रॉपर्टी आहे याचंही देखील हे स्पष्ट होणार आहे. आणि याची संपत्ती जप्त केल्यानंतर तोही वाल्मिक कराडसारखा शरण येतो का हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धारूर आणि केज येथे असलेल्या त्याच्या बँक खाते आणि 5 वाहनं जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे आता कृष्णा आंधळेचा आर्थिक कोंडमारा होण्याची शक्यता आहे. या अगोदर Walmik karad याच्या संपत्तीच्या जप्तीची न्यायालयाकडे परवानगी मागितल्यानंतरच कराड हा CIDला शरण आला होता. तेव्हा हा Krushna Andhale तपास यंत्रणांना शरण येणार का हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धाराशिवमधील एका CCTVमध्ये समोर आलं आहे की सर्व आरोपी एका गावात गाडी सोडून पळ काढताना दिसतात. त्यानंतर शेतातून, जंगलातून त्यांनी पळ काढला. त्यानंतर Sudrshan ghule, सुधीर सांगळे आणि Krushna Andhale गुजरातमध्ये लपून बसले होते असं सांगितलं होतं. मात्र तिथून पैसे आणण्यासाठी गेलेल्या Krushna Andhale परत आलाच नाही. त्यामुळे Krushna Andhale गेला तरी कुठे हा मोठा प्रश्न उपस्थित होतोय. Krushna Andhale जिवंत आहे का नाही याची देखील चर्चा होत आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की.